जय महाराष्ट्र. केळी उत्पादकांच्या केवळ जळगाव जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रभरातून फोन येत आहेत आणि अत्यंत चिंताजनक केळी उत्पादकांच्या सध्या केळीच्या भावाची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून काही प्रगतशील शेतकरी, शास्त्रज्ञ आणि व्यापार आयात निर्यात करणाऱ्या सगळ्या बांधवांशी, व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षामध्ये येत आहे की जर सगळ्यात पहिले प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी किंवा बैठक तर घेऊ शकतात ना, पण दुर्दैव वाटतो मी प्रशासनाकडे तपास केला असता दोन बैठका ठरल्या पण बैठका झाल्या नाही, वेळ नाहीये ना. पण दुर्दैवाने पणन, सहाय्यक निबंधक, पणन संचालक बैठका घेऊन त्या संदर्भात काही पॉलिसी, काही त्यात व्यापार, काही त्याला आपण सुधारणा करू शकतो का, ती घेणं तात्काळ गरजेचं आहे. नंबर एक. नंबर दोन की शाश्वत डबलिंग इन्कम, दुप्पट उत्पन्नाचा नारा दिला तुम्ही, पण शाश्वत धोरणं केली का हो तयार? आणि जर तुमचं धोरण शेतकऱ्याचं मरण असेल त्याच्यावर काही तुम्ही काम करणार का नाही? आणि म्हणून मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत, जर केळीचा आपण अभ्यास केला तर एका साधारणतः रोपाला एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये प्रति रोप खर्च येतो. आणि जर भाव म्हणजे आपण आपण एकशे तेराशे ते सोळाशे खर्च आणि भाव जर तीनशे रुपये असेल, दीडशे रुपये, दोनशे रुपये, तर शेतकऱ्याचं अक्षरशः त्या ठिकाणी कंबरडं मोडलं जातोय, तो उद्ध्वस्त होतोय. माझी विनंती आहे, सत्तर टक्के शेती करणारा शेतकऱ्याच्या संदर्भातले धोरणावर आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण की बघा, केळीला आता दीडशे, दोनशे, तीनशे रुपये भाव चालू आहे, किमान अठराशे रुपये एम एस पी, किमान आधारभूत किंमत याचं धोरण आणलं तर कुठेतरी व्यापार आणि सरकार आणि या सगळ्या यंत्रणेवर दबाव येईल, त्या संदर्भात पावलं टाकता टाकली पाहिजे तात्काळ. एक. दोन की ज्या पद्धतीने धानाला नैसर्गिक आपत्ती आली, वादळ आलं, भावाचे आलं, तर तुम्ही बोनस जाहीर करतात, कारण की ते विदर्भातलं पीक आहे ना, तिथल्या शेतकऱ्यांना कोणीतरी वाली आहे. दुर्दैवाने आम्हाला वाली नाहीये. आमचे काय सध्या संवेदनशील नाही राहिले ना, आमचे प्रश्न आमच्याच लोकांना कळत नाही, दुर्दैव येते. उलट सत्ता आहे, सगळे लोकप्रतिनिधी एकाच पक्षाचे आहेत, बारा बारा आमदार आहेत, दोन दोन तीन तीन खासदार आहेत, तीन तीन चार चार मंत्री आहेत. बैठक घ्या, धोरण तयार करा. डबलिंग इन्कमचा नारा दिलाय तुम्ही, डबल तर जाऊ द्या, आहे ते तर जाऊ द्या, तुम्ही तर तेराशे रुपये उत्पादन खर्च, दीडशे रुपये भाव द्याल तर कसा शेतकरी टिकेल? हा, माझी विनंती आहे तुम्हाला, कृपया राजकारण बाजूला ठेवा. मी देखील आपल्याला विनंती करेल की तात्काळ त्या ठिकाणी धानाच्या धर्तीवर केळीला आपल्याला बोनस पंधराशे रुपये प्रति क्विंटल बोनस त्या ठिकाणी आपण डिक्लेअर केला पाहिजे. दोन आणि तीन की या सगळ्या संदर्भात अल्पभूधारक शेतकऱ्याला मला आठवतं आम्ही पाठपुरावा केला आणि मनरेगात केळीचा समावेश केला, पण दोन हेक्टर मर्यादा आहे.
मग स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांच्या नावाने आपण फळबाग लागवड योजना सुरू केली, त्याला बजेट द्या आणि उरलेल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये लाभ द्या. करा ना, नुसतं भाऊसाहेबांना केवळ फोटोमध्ये आपण श्रद्धांजली देणार का? ज्या भाऊसाहेब फुंडकरांनी भाजपा वाढवण्यात योगदान दिलं त्यांना देखील कुठेतरी त्या योजनेला तरतूद करा आणि त्याच्यातून लाभ द्या. माझी विनंती आहे आपल्याला, डबलिंग इन्कमचा नारा दिला आपण, डबल उत्पन्नाचा नारा दिला आपण, विषयांतर होणार नाही, पण मी आपल्याला सांगेन की शेतकऱ्यांसाठी हात का तुमचा त्या ठिकाणी लकवा मारतो? शेतकऱ्यांसाठी धोरणं करायला का तुम्ही दुर्लक्ष करतात? इकडे अदानीला तुम्ही धारावी देतात, स्टॅम्प ड्युटी माफ करतात, हा तुम्ही त्यांना इकडे शासनाच्या वेगवेगळ्या आपण ज्या nationalise bank, A D B, super bank, अजून काय काय फंडिंग आणून ते प्रोजेक्ट मधून त्यांना गलेलट्ट करतात, त्याबद्दल आमचं हरकत आहे. पण ते करत असताना शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय शहाणपण सुचत नाही? सत्तर टक्के देश सोडून जर तुम्ही विकसित भारताचं स्वप्न जर बघून भारतवासियांना आणि युवा पिढीला जर फसवत असाल तर ते माफ करणार नाही. आणि बघा, शेतकऱ्यांच्या संदर्भात सावध व्हा, तुम्ही धोरणं तयार करा. मला आपल्याला विनंती करायची की एकोणावीस टक्के कापसाचा आयात शुल्क माफ करतात, म्हणजे अडतीस लाख गाठी आयात झाल्या, म्हणजे पुढे लागणारा लाख दीड लाख सगळ्या कापसाच्या गटात जर आल्या तर इथल्या भाव कापसाला भाव कसा मिळेल? एका रात्रीतून बाराशे रुपये भाव उतरला. आणि म्हणून केळी कापूस उत्पादकाची व्यथा समजून घ्या तुम्ही आणि तात्काळ त्या ठिकाणी पावलं टाका, धोरणं नीट करा. तुम्ही धोरणं तयार करण्यासाठी आहात, ही माझी कळकळीची विनंती आहे. अन्यथा पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळे एकत्र येऊन या संदर्भामध्ये पावलं टाकू, या संदर्भात एक चळवळ उभी करू. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं, कार्यकर्ता या नात्यानं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा घटक या नात्यानं सजगपणे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळे पक्षाच्या पलीकडे एकत्र होऊन या चळवळीसाठी सज्ज होऊन या सरकारला, या लोकप्रतिनिधींना भाग पाडूया. जय महाराष्ट्र.